नमस्कार, प्रियंका यूट्यूब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या, तेही कुठेही तेलाचा वापर न करता. तर हा साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. तुम्ही पहा किती सुंदर पद्धतीनं मुरलेला आहे. तर याला आता आपल्याला पातेल्यामध्ये पाणी ठेवायचे गॅसवर आणि पाणी ठेवल्यानंतर हा साबुदाणा त्यामध्ये टाकायचा आहे. त्याआधी मी थोड्याशा हिरव्या मिरच्या फिरून घेते. पहा किती छान पद्धतीने बारीक झालेले आहे. तर मी 2 ग्लास पाणी उकळून घेतलेले, त्यामध्ये 1 चमचा मीठ, थोडासा खायचा सोडा आणि 1 चमचा मिरचीचं वाटण टाकत आहे आणि याला छान पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स पण आपल्याला यामध्ये ॲड करायचे, ज्यामुळे टेस्ट आणि कलर आपल्या पापड्यांना खूपच छान येईल. सर्व झाल्यानंतर आपल्याला हा साबुदाणा पाण्यामध्ये टाकून शिजून घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला सारखं हे मिश्रण ढवळत राहायचे आणि छान शिजून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला छान त्याला शिजून घ्यायचे. जोपर्यंत हा आपला साबुदाणा काचेसारखा होत नाही तोपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने सारखं हलवत राहायचे, जेणेकरून जे बुडाला लागणार नाही आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक छोटासा बटाटा खिसून टाकायचा आहे. ठीक आहे, तर मी याला किसते. हा किसलेला बटाटा पण आपल्याला यामध्ये टाकून छान पद्धतीनं थोड्या वेळ शिजून घ्यायचे. बघा किती छान पाण्यासारखा झालेला आहे. हा बघा आपला चीक तयार झालेला आहे. तर मी एक छोटीशी तुम्हाला पापड्या घालून दाखवते. ठीक आहे, इथे मी एक छोटं पॉलिथिन आथरलेलं आहे. पहा आपल्याला पापड्या पसरवायची सुद्धा गरज पडत नाहीये, तरी पण थोडासा व्यवस्थित शेप देण्यासाठी आपल्याला तिला अशा पद्धतीने आपल्याला सर्व पापड्या एका पॉलिथिनवर अशा गोल गोल पद्धतीने टाकून घ्यायच्यात आणि याला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये आपल्याला वाळून घ्यायच्यात. वाळल्यानंतर ह्या अशा फुगतील, तुम्ही विश्वासच नाही करणार, दुप्पट ते तिप्पट या पापड्या फुलतात. तुम्ही ह्या फराळाला, उपवास, गुरुवार कोणत्याही दिवशी तळून खाऊ शकता. आणि लहान मुलांना तर हे बाहेरचे वेफर्स देण्यापेक्षा ह्या पापड्या तळून दिल्या तर त्यांना फारच आवडतील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येते. तुम्हाला पोह्याच्या पण पापड्या बनवायच्या असतील तर कशा पद्धतीने बनवायच्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला टाकून देईल. एक वाटी साबुदाण्यामध्ये जवळपास 50 ते 60 पापड तयार होतात. तर तुम्ही हे जर तुम्हाला वाळवण्याला जर अडचण असेल तर तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेला सुद्धा हे वाळून जातात. ठीक आहे. आणि तुम्ही पाहिले मी इथे कुठेही तेलाचा वापर केलेला नाही आहे. ठीक आहे. पॉलिथिनला सुद्धा तेल लावायचं नाही, कारण जर आपण तेल लावलं तर ते पापड आपले वर्षभर टिकणार नाहीत. ठीक आहे. जर तुमचे मुले व्हाईट कलरच्या पापड्या खात नसतील तर त्यांना असा कलर टाकून सुद्धा आपण त्या पापड्या बनवू शकतो. ठीक आहे. अशा पद्धतीनं कलरच्या पण मी पापड्या टाकून घेतलेल्या आहेत. तरी आम्ही आता तुम्हाला वाळल्यानंतर तळून दाखवतो. आपल्या पापड्या सुकून कशा पद्धतीनं वाळलेल्या आहेत, त्याही फक्त फॅनच्या हवेला, यांना उन्हाची सुद्धा गरज भासली नाही. तर मी तुम्हाला आता हे तळून दाखवते. ठीक आहे.
पहा, साबुदाणा किती छान पद्धतीनं डबल टिबल फुगलाय. अशा पद्धतीने एका दिवसामध्ये एका वाटीचे 60 ते 70 पापड मी तयार केलेत आणि इतक्या छान पद्धतीने ते फुलले सुद्धा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. Thank you all of you.